माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की मी आज तुम्हाला रहिमतपूरमध्ये सांगतो, मी अर्थसंकल्प मार्चला सादर करीन आणि पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये साधारण कुठल्या घटकाला कर्जमाफी द्यायची शेतकऱ्यांना, ती कर्जमाफी पीक कर्जाच्या करता आम्ही देणार आहे. तुम्ही काळजी करू नका. परंतु ह्या वर्षी देता येत नाही, ती जूनमध्ये म्हणजे 30 जूनच्या आत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या ठिकाणी येणार. पण मी एकदा सांगितलं बाबांनो, सारखी सारखी कर्जमाफी होणार नाही की लगे माझ्यावर टीका, बघा हे असा करतो, बघा की तसं करतो. मी आता चांगलं सांगायला गेलो तर काय ह्याच्यात वाईट काय?
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी 30 जूनच्या आधी कर्जमाफी करणार असल्याचं वक्तव्य साताऱ्यातील एका जाहीर कार्यक्रमात केलं आहे. तसेच त्यांनी यावेळी भाषणात 72च्या दुष्काळाचा उल्लेख करत संकटातून लोकांना उभं करण्याचं काम सरकार करत असल्याचं सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी 30 जूनच्या आधी कर्जमाफी मिळणार असल्याचं वक्तव्य या ठिकाणी एका सभेत केलेलं आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनल नवीन नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.